नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुणे शहरातील खराडी परिसरातील एका फ्लॅटमध्ये सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर आज 3:30 वाजता पुणे शहर पोलिसांनी छापा टाकत मोठी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी 5 पुरुष 2 महिलांना ताब्यात घेतलेलं असून मोठ्या प्रमाणात दारू, गांजा, हुक्का, अन्य नशिले पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. DCP Nikhil Pingale यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या FIRची प्रक्रिया सुरू असून लवकरच अधिकृत अटकेची नोंद केली जाणार आहे. सगळ्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे या फ्लॅटमध्ये आणखीन 3 महिला उपस्थित होत्या, पण या घटनेच्या दरम्यान पळून जाण्यात यशस्वी झाल्या असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. ताब्यात घेतलेल्या दोघी महिला कॉलेजपासून आऊट असून 5 पुरुषांपैकी एकावर यापूर्वी जुगार खेळण्याचा गुन्हा दाखल झाला आहे, तर 2 आरोपी डॉक्टर असून एकाची पार्श्वभूमी तपासली जात आहे. पोलिसांकडून तपास सुरू आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.